कथेचं शीर्षक आहे शब्द शक्ती. 25-30 पेशंट्स, 2.5-3 तास, डॉक्टरचा कंटाळलेला जीव. घरी निघावं. अनु वाट पाहत असेल. डॉक्टर माधवला हाक मारतो. माधव येतो आत दरवाजा लोटून. कुणी पेशंट आहे का रे? नाही साहेब. हे बघ, तू बंद करून जा. डॉक्टर आपली आवराआवर करू लागतो. बाहेर पेशंटची चाहूल. साहेब, पेशंट आहे, माधव म्हणतो. नाराज झालेला डॉक्टर. बर, पाठव आत. माधव बाहेर. दार लोटून एक वृद्धशे गृहस्थ आत येतात. ये बेटा, आत ये. तिचा हात धरून ते तिलाही आत घेतात. ती असेल 20 वर्षांची. गोल चेहरा, गोरी त्वचा, नाजूकशी, गोड वाटणारी, डोळे छान, काहीशे तपकिरी, कशाला तरी घाबरणारे. ती खूप निस्तेज, पण कधी काळी तेजस्वी असावी. डॉक्टर चेहऱ्यावर नेहमीच हसू पांघरतो. बसा, बैस. ती बसते खाली मान घालून. ते गृहस्थ कागदांचं एक पुडकं डॉक्टर समोर ठेवतात. डॉक्टर ते पाहतो. गृहस्थ बोलत असतात. जो त्रास होतो तो नेहमी तोच नसतो, दरवेळी वेगवेगळा. आणि दोन मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं. निरनिराळी रोगांची नावं सांगतात, औषधं मात्र बरीचशी तीच तीच असतात आणि फरक काहीच नसतो. चला. डॉक्टरच्या शब्दांचा अभिप्रेत अर्थ घेऊन ती पेशंट टेबलकडे जाते, झोपते. डॉक्टर तिला तपासत गोड आवाजात, बोल, काय होतंय तुला? ती अबोल. अगं तू बोलणार नाहीस तर मला कळणार कसं? आणि मग मला कळणार नाही, मग तू बरी कशी होणार? मला नाही आठवत. तिचा आवाज तिच्या चेहऱ्या इतकाच आकर्षक, पण बोलण्याची इच्छा नसलेला. बर, केव्हा आठवेल? नेहमी नाही आठवत. आठवतं कधी कधी, मग त्रास व्हायला लागतो. त्यापेक्षा नकोच ना आठवायला. काय त्रास होतो? सांगितलं ना आठवत नाही म्हणून. तुला बरं व्हायचंय ना, पुन्हा हसायचंय ना? डॉक्टरचे गोड हसरे टिकाऊ शब्द. ती पाहत असते समोरच्या फ्लॉवर पॉटमधील फुलांकडे एकटक. ती फुलं तिच्या डोळ्यातून खोल अंतरंगात उतरल्यासारखी. डॉक्टर, या फुलांना सुगंध मिळेल का हो? ती बोलून जाते फुलांचं दुःख स्वतःच्या दुःखासारखं. हो मिळेल ना, त्यावर थोडा परफ्यूम स्प्रे केला की मिळेल त्यातून सुगंध. डॉक्टर स्वतःच दिलखुलास हसतो. ती मात्र शून्य असते आणि बोलत जाते शून्यातल्या विश्वात हरवल्यासारखी.
मला जगायचंय, कारण मला मरण्याची तीव्र इच्छा नाही होते. मला झोपायचं सुद्धा नाहीये. झोपणं म्हणजे तेवढ्या वेळापुरतं मरणच असतं ते. तुमची औषधं झोपवतात मला. तुम्ही खरंच मला बरं करणार? डॉक्टर प्रश्नचिन्हात बांधल्यासारखा हो म्हणतो. मला जो त्रास होतो तो मी लिहून ठेवलाय, तुम्ही वाचाल? हे बघ, एक 5 मिनिटात मी तुला तपासेन, तुला आठवेल तसं सांग, मी औषधं लिहून देईन. डॉक्टरला घाई झालेली आहे. ती गप्प, नर्व्हस. डॉक्टर गोंधळत जातो. मग गृहस्थ बोलू लागतात. खरंच तुम्ही वाचून पहा ना ते. ते वाचून 2 डॉक्टरांनी ही केस घेतलीच नाही. तुम्हाला कदाचित ते चॅलेंज स्वीकारता येईल. मी आणली ती वही, पुन्हा 8 एक दिवसांनी घेऊन येईन तिला. डॉक्टर खुर्चीत, डोक्यातला कंटाळा चेहऱ्यावर दाखवता येत नाही त्याला. गृहस्थ ती वही समोर ठेवतात. नाईलाज झाल्यासारखा डॉक्टर ती घेतो. गृहस्थ फीचे पैसे पुढे करतात. तसा डॉक्टरच्या डोक्यातला कंटाळा बरचसं पसरट हसतो. गृहस्थ व ती दोघं जातात. डॉक्टर ही ताडकन घरी पोहोचतो. डॉक्टरची बायको अनु छान स्वयंपाक करते. दोघांचं जेवण होतं. मग वेळ होते जवळजवळ झोपण्याची. अनु दिवाळी अंकातल्या कथेत रंगलेली. डॉक्टर फेकायला सांगतो तो अंक. ती नाही ऐकत. सहज डॉक्टरला आठवतं सायंकाळच्या पेशंटची वही. डॉक्टर वही काढतो. पहिलं पान.
मी बसलेली असते माझ्या शेजारी. मला वाटतं कविता करावी छानशी. मी सुंदरशा फुलांना डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करते. माझ्या भोवताली मोहरून येतो गुलाबांचा बगीचा. सुगंधी गुलाब, लाल, पिवळा, पांढरा गुलाब आणि मिश्र रंगांचेही गुलाब. कितीतरी रंग असतात त्यांचे. किती सुगंध दाटतो खोलीत. त्या सुगंधाचा अभिमान वाटतो मला. माझी मान स्वाभिमानानं ताठ होते, गर्वानं वर जाते. तेव्हा मला दिसतो छताला लोंबकळणारा विजेचा बल्ब. किती तापलाय तो. मी एकसारखी पाहते त्याला. बल्बच्या आत पेटलेली तार. ती तार जाड होऊ लागते आणि लांबसुद्धा. ती तार हलते, वळवळते एखाद्या पेटलेल्या नागिनीसारखी. ते तीव्र किरण सहन होत नाहीयेत माझ्या डोळ्यांना. डबडबलेत माझे डोळे. ती नागिन ओकते आहे लोखंडाच्या रसासारखी आग. माझ्या भोवतालचे सगळे गुलाब जळतायत. मी वाचवू पाहते त्यांना, पण सगळ्या सुगंधाचा धूर धूर झालाय. माझ्या नाकातोंडात शिरतोय तो धूर. मला ओरडायचंय, मला ओरडायलाच हवंय. ओरडण्याशिवाय काही पर्यायच नाहीये. पण माझा आवाज कुठे गेलाय? कुठे गेलाय माझा आवाज?
डबडबत्या डोळ्यांनी दिसतं मला, त्या पेटलेल्या नागिनीच्या गळ्यात जाऊन बसलाय माझा आवाज. आणि मी अबोल, मुकी. माझे गुलाब जळतायत तरी मी फुफ्फुसात खूप हवा भरून घेण्याचा प्रयत्न करते, पण हवा नाहीच कुठे. धूर आहे सगळीकडे पाकळ्यांचा. माझ्या शरीराला कंप. नागिन हसते. किती घाम निघतोय माझ्या अंगातून. चिंब भिजले मी. घाम वाहतोय एकसारखा. विझवून टाकतो गुलाबांचा कोळसा. माझ्या शरीराचा घाम घाम होतोय. मी कोसळून पडते खाली कोळशाच्या चिखलात. खोल खोल रुतून पडते मी त्यात.
डॉक्टर हसू लागतो. काय हो, काय झालं, का हसताय? अनु विचारते. अगं तुझ्या वाचण्यासारखं आहे, मला तुझ्या त्या कथांसारखंच वाटतं बघ. पण काय ते व्यथा आहे माझ्या पेशंटची. डॉक्टर सायंकाळची गंमत सांगतो. आश्चर्यच आहे. नाहीतर काय, आश्चर्य तिचं नाही, तुमचं. पेशंट त्याची व्यथा सांगतोय थोड्या थोडक्या नाही तर चांगल्या वही भरून, आणि तुम्ही हसताय. हे तू वाचून पहा, तूही हसशीलच. नाही हो, मला तुमच्या पेशंटचं तोंडही पाहायला आवडत नाही. आणि इतक्या कंप्लेंट असतील ना तर सोडून द्या तो पेशंट. अगं वाच तर, पण जरा मोठ्यानं. अनु वाचू लागते.
मी शुद्धीवर येते तेव्हा काहीच आठवत नाही. सगळे विचारतात मला, विचारून विचारून थकतात. मी आठवून आठवून थकते. पडलेली असते टेबलावर मान टाकून. समोर कोरे कागद असतात, पण एक शब्द लिहावा असा वाटत नाही. आणि जाणवू लागतं, 2 दिवसापूर्वी मी कोळशाच्या चिखलात फसले होते. पेटलेल्या नागिनीनं ओगलेल्या आगीत जळालेल्या गुलाबांचा कोळसा, माझ्या घामानं भिजून झालेला चिखल, सुकून गेला तो चिखल, उडून गेला धूळ होऊन. मी मात्र काळी कुट्ट झाली. माझ्या भोवताली 4 भिंती असतात. त्या भिंती एकदम सोन्याच्या होतात, लकाकतात. मी मात्र कोळशासारखी कुट्ट काळी. डोक्यावरचं छट मोठ्या हिऱ्यासारखं चमकायला लागतं. तो प्रचंड हिरा वर वर जातोय आभाळात. चारही भिंती माझ्यापासून दूर दूर पळतायत आणि माझ्याभोवती उरतं एक अजस्त्र जंगल.
नाही, मला भिंती हव्या आहेत. मला घर हवंय. मला माझं घर हवंय. मला धावायचं असतं भिंतींना पकडण्यासाठी, पण एकाच वेळी चारही दिशांना नाही पळता येत मला, आणि वर उडताही येत नाही. मी लुळी होऊन वळवळते अजगरासारखी. कुणीतरी धरतंय मला, दाबून ठेवतंय.
अनु पाहते, डॉक्टर झोपला. अनु वाचत असते. शब्द काहीतरी नातं जुळवत असतात. एका अंतरंगाची दुसऱ्या अंतरंगाशी ओळख होत असल्यासारखे.
सगळे म्हणतात मला काहीतरी होतं, पण मला वाटतं मला काहीच होत नाही. माझ्या भोवतालच्या वस्तूंनाच काहीतरी होतं. माझ्या खोलीतल्या वस्तू एकदम माझ्या विरुद्ध उभ्या ठाकतात, जोरजोरात अंगावर येतात. मी जीवाच्या आकांतानं ओरडते. ओरडू नको तर काय करू मी? सगळे शत्रू झालेत माझे, कुणीच माझं नाही. मग वाटतं आई बाबा माझे आहेत, मग का नाही थोपून धरत ते माझ्या शत्रूंना? ते दोघंही माझ्या शत्रूंना सामील झाले असावेत. पण नाही, बाबा तसे नाहीत. माझ्या कवितेला बक्षीस मिळालं तेव्हा किती आनंदले होते बाबा. इतका आनंद तर त्यालाही झाला नव्हता. आई किती काळजी करते माझ्या लग्नाची, आणि मीही अशी. कोण करीन माझ्याशी लग्न? तो तर निघून गेला तिच्यासोबत. ती श्रीमंत आहे खूप, मी गरीब. आई रडते बऱ्याचदा, बाबाही रडत असावेत, पण रडताना दिसत नाहीत कधीच. मला बरं वाटावं म्हणून ते मांत्रिक आणतात. काळा डोंब, कोळशाच्या चिखलातून निघाल्यासारखा. तो धूर करतो खोलीभर, काहीतरी बडबडतो वेड्यासारखा. मला विचारतो रागावून, बोल बोल, कोण आहेस तू? मी स्वतःलाच विचारते, कोण आहे मी? कवयित्री, प्रियसी, गुलाबाचं फूल की वेडी? उत्तरं खूप असतात म्हणून मी गप्प. तो खडसावून विचारतो, काय हवंय तुला? मी म्हणते सुगंध. मी असं का म्हणते नाही उमगत. कसला? तो विचारतो. मी म्हणते फुलांचा किंवा कवितेचा. नाही, शब्दांचा. तो पाणी मारतो सपासप माझ्या चेहऱ्यावर. बर्फाच्या खड्यांसारखे ते थेंब थंडगार चटके देतात कातडीला. धुरावर घट्ट पकडून ठेवतो तो माझं तोंड. किती किती छळतो मला, अगदी त्याच्याच सारखा.
मी रडते केविलवाणी. तो मांत्रिक जातो केव्हा तरी, पण तो मांत्रिक मला पुन्हा दिसू लागतो. टेबलाच्या खाली, अगदी कोपऱ्यात. तो अलगद बाहेर येतो, मोठा होतो. त्याचा रंग गोरा गोरा होतो. तो सुंदर दिसू लागतो. कुरळ्या केसांचा, तरुण, अगदी त्याच्याच सारखा. नाही, तोच. तो मुठी भरभरून पैसे उधळतोय माझ्या अंगावर. तो म्हणतो, तुझ्या कवितेतल्या फुलांना सुंदरसा सुगंध असतो, हे घे त्या सुगंधाची किंमत. माझ्या हृदयातले शब्द आटून जातात. कोरडं शुष्क होऊन जातं हृदय माझं. शब्द नाहीच, मग सुगंध कसा येणार? नको रे, नको असे पैसे फेकू. मी विनवते त्याला. तो ऐकत नाही. त्याची श्रीमंती त्याला ऐकूच देत नाही. तो गुलाम झालाय तिचा. मग फक्त आसवांचा पूर. तो त्या श्रीमंतीसोबत दूरदेशी निघून गेलाय. आता येणार नाही तो. तो नाही मग शब्द कसे येतील? शब्दच नाही मग कविता होईल कशी? कवितांना सुगंध कसा येईल? तो म्हणायचा, तुझ्या कवितेत सुगंध आहे. भास होता तो. पण तो म्हणायचा तेव्हा केवढं सत्य होतं ते. नाही, आजही तेच सत्य आहे. मला कविता करायची आहे. त्या कवितेतला सुगंध दरवळेल. त्या सुगंधाचा मागोवा घेत घेत तो येईल, त्याची श्रीमंती तिथेच सोडून. माझ्या कवितेत आहे सामर्थ्य, पण शब्दांचं काय? ते तर अर्थहीन झालेत. हसतायत नुसते, मला हिणवतायत माझेच शब्द. माझ्या बक्षीस मिळवलेल्या कवितेतून बाहेर पडलेत ते, डिवोर्स दिल्यासारखे. काय करावं मी? मला काहीतरी केलं पाहिजे. निदान माझ्या कवितांना तरी वाचवलं पाहिजे. त्यातली फुलं जळायला नकोत. माझ्या आतमध्ये एक युद्ध होतं घनघोर, माझ्या शब्दांशी. ते शब्द रक्तबंबाळ करतात मला. मी मरून पडते. माझी अंत्ययात्रा नेतात शब्द आणि जाळतात मला. आणि मग श्रद्धांजली. माझ्याच कवितेच्या दोन ओळी शिंपडतात माझ्यावर. माझ्या अंत्ययात्रेलाही येत नाही तो. माझा आत्मा थांबलाय भुताटकीसारखा, त्याची वाट पाहत.
लिहिताना अडखळते मी. माझ्या लक्षात येतं माझा हात लिहितोय म्हणजे मी जिवंत आहे. जिवंतपणाची ही जाणीव जास्त भयावह असते.
अनु वाचत असते, वाचत जाते सगळं, याहीपेक्षा खूप असंच आणि बरंचसं. शेवटची ओळ असते.
मी जे लिहिलंय ते सत्य आहे असं लिहिताना मला वाटतं, पण नंतर वाटतं मला जे वाटतं त्यातलं यात काहीच नाही आहे.
अनु विचार करते खूप, काहीतरी ठरवते. दुपारी जेवणानंतर लोळत असतो डॉक्टर. वेळ पाहून अनु विचारते, काय करणार हो त्या पेशंटचं? कोण पेशंट? तो वही भरून कंप्लेंट करणारा. त्याचं काय, 2 दिवस शांत झोपली की बरं वाटेल तिला. त्या पेशंटची ट्रीटमेंट मी केली तर? अनुचा आत्मविश्वास बोलतो. What nonsense, तू काय करणार आहेस? डॉक्टर हिनवतो अनुला. तुमच्या प्रिस्क्रिप्शनवर एक कविता लिहून देणार आहे मी तिला. तुला काय वाटतं, औषधांपेक्षा तुझ्या शब्दांमध्ये जास्त पॉवर आहे. शब्दांची शक्ती जगातली ग्रेट शक्ती आहे. लागली शर्त? हो, लागली शर्त. शब्द औषधांना चॅलेंज करतात. 8 दिवसांनी गृहस्थ येतात बरोबर तिला घेऊन. 8 दिवसात दोनदा काहीतरी तिला त्रास झालेला. डॉक्टर जपून ठेवलेलं प्रिस्क्रिप्शन तिला देतो. तिला तपासत नाहीच तो. ती पाहते कागदावरचे शब्द. त्या शब्दात औषधं नसल्याचं कळतं तिला. खोल विहिरीच्या आतून अलगद येणारे शब्द, मंदिराच्या गाभाऱ्यात प्रतिध्वनी होऊन घुमणारे शब्द.
फुलांच्या वेलीला दैवी शक्ती लाभलेली असते सुगंध देत राहण्याची फुला फुलांमधून. कोणी कितीही फुलं खुडून नेलीत तरी शक्ती जात नाही जाणाऱ्या सुगंधासोबत. तुझ्यातली दरवळही थकत जाईल शेवटच्या श्वासापर्यंत. तेव्हा तुला दिसतील तुझ्या फुलातली रुजलेली बीजं आणि त्यांच्या नंदनवनात तुझा सुगंध असेल चिरंजीव.
तिचा चेहरा हसरा हसरा होतो. तिला खोटं खोटं वाटू लागतं तो आलाय, किंवा तो नाही आला तरी शब्द येत आहेत. गृहस्थ जादूचा खेळ पाहत असल्यासारखे डॉक्टरला जाणवलेली असते जगातली the great शब्दशक्ती. कथालेखक डॉक्टर मुरलीधर भावसार. कथा कथन डॉक्टर मुरलीधर भावसार आणि अश्विनी भावसार.